नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दहावीच्या परीक्षेचा महाराष्ट्र बोर्डाचा निकाल उद्या उद्या म्हणजे मंगळवारी तेरा मे रोजी दुपारी लागतोय. महाराष्ट्र बोर्डाने मोठी घोषणा आज केली आहे. दहावीचा निकाल वेळेवर लागतोय, उद्या लागतोय आणि सारे विद्यार्थ्यांची प्रतीक्षा उद्या संपते. बारावीचा निकाल यावेळेला वेळेवर लागला, त्यातही बारावीचा निकाल दीड टक्क्याने घटला, त्यामुळे दहावीत काय होणार आपलं हे विद्यार्थ्यांच्या मनात अजून धाकधूक आहेच. बारावीचा निकाल घटला तर आपला दहावीचा निकाल कसा लागणार याकडे विद्यार्थ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे उत्कंठा आहे दहावीचा निकाल कसा लागतो. त्याची तारीख आज महाराष्ट्र बोर्डाने जाहीर केली आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या वेबसाईटवर दुपारी एक वाजता दहावीचा निकाल जाहीर होईल. त्याआधी महाराष्ट्र बोर्डाचे अधिकारी सकाळी अकरा वाजता पत्रपरिषद घेऊन पत्रकारांपुढे दहावीच्या निकालाचा तपशील सांगतील. तर फार विद्यार्थ्यांच्यासाठी ही फार मोठी बातमी आहे. शिक्षण दहावी बारावी या दोन्ही परीक्षा विद्यार्थ्यांसाठी एक टर्निंग पॉइंट असतात आणि या दोन्ही परीक्षांचे निकाल वेळेवर लागत आहेत, वेळेच्या आधी लागत आहेत. या बाबतीत महाराष्ट्र बोर्डाला शंभरपैकी एक एकशे एक मार्क द्यायला पाहिजे. त्यांनी लवकर परीक्षा घेतली आणि लवकर निकालही लवकर लावत आहेत. याचा फायदा विद्यार्थ्यांना पुढे आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षांना बसा बसायचं असते, त्यासाठीच्या तारखा ज्या असतात लास्ट डेट त्या ठरलेल्या असतात आणि इकडे निकाल उशिरा लागले तर तिकडे विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होतो. त्यामुळे महाराष्ट्र बोर्डाने हे पथ्य सध्या पाळणं सुरू केलेलं दिसत आहे. निकाल वेळेवर लागत आहेत आणि चांगले लागत आहेत, म्हणजे निकालाबद्दल तक्रार नाही लोकांची, मुलांची, पालकांची या गोष्टी. उद्याच्या निकालाची आपण सारेच वाट पाहतोय. निकाल चांगला लागो, भरपूर लागो, मोठ्या मोठा लागो, शंभर पैकी शंभर टक्के लागो, शेवटी गुणांची भूक आहे आणि भुकेला विद्यार्थी हा भुकेला असतो, विद्यार्थी गुणांचा, शिक्षणाचा. त्या हिशोबाने विद्यार्थी या दहावीच्या I P एलमध्ये, ही परीक्षा म्हणजे सध्या I P एलच आहेत, या परीक्षा दहावी बारावी पुढे competitive I S I P S या या साऱ्याच परीक्षा रँकिंगमध्ये कमी जास्त, पण त्यांचं ग्रेडेशन हे टॉपचंच आहे. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना ॲडव्हान्समध्ये अभिनंदन, शुभेच्छा, नमस्कार.